नमस्कार सर्वांना, नमस्कार. आपण सर्वांनी, शिक्षकांनी, पालकांनी V school free app आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं असेल. त्यातील आज आपण हा दुसरा भाग पाहणार आहोत की यामध्ये ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येतो. आपण आपला प्रोफाईल तयार केलं असेल, नसेल तर आपण ॲड प्रोफाईलमध्ये या ठिकाणी शिकण्याचे माध्यम निवडा आणि इयत्ता निवडू शकतो आणि पुढे जाऊ शकतो. पण आपण हे प्रोफाईल तयार केलं असेल कोणतंही, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये वरती आपण पाहू शकतो तर चॅलेंजेस म्हणून दिलेले माय प्रोग्रेस आहे, लाईव्ह विद्यार्थी आहेत आणि मेसेजेस आहे. आपण जर याचा अभ्यास जर केला चॅलेंजेसमध्ये या ठिकाणी इथं माहिती आपल्याला जर चॅलेंज स्वीकारायचं असेल तर ते ॲक्सेप्ट करायचं असेल. पुढे त्याच्यात गेम आहे. त्यानंतर माइलस्टोन, याच्यामध्ये सुद्धा ही एक गेमसारखी जे सब्जेक्ट माइलस्टोन्स आहे आणि रील्स माइलस्टोन आहे. आपण जर सब्जेक्ट माइलस्टोन्स निवडलं तर या ठिकाणी आपले मराठी असेल, इंग्रजी, गणित जो विषय घ्यायचा असेल त्याच्यावर क्लिक करायचं. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की तुम्हाला जर इंग्रजी विषयाचा एक पाठ पूर्ण अभ्यासायचा आणि त्याच्यात पहिलं माइलस्टोन आपल्याला मिळवायचं तर पॉईंट इथे म्हणजे गेमसारखंच आहे. विद्यार्थ्यांना जर आपण मोबाईलवरच्या गेम खेळण्यापेक्षा मुलांना जर ह्याद्वारे जर गेम खेळण्याची म्हणजे त्याच्यातून अभ्यास पण होणार आहे आणि पॉईंट मिळवायची पण मुलांना हे लागणार आहे, सवय लागेल, म्हणजे आप खेळातून अभ्यास होणार आहे आपला. त्यानंतर गणित विषय, सगळे विषय आपल्या या ठिकाणी. आता तिसरीचं पाहतो आपण मराठी, इंग्रजी, गणित, परिसर अभ्यास आणि खेळ करू शकू. समजा या ठिकाणी मी मराठी जर निवडलं तर मला बघायचं या ठिकाणी नो व्हॉइस व्ह्यू असेल. जर मला मराठी विषयाचा एक पाठ पूर्ण अभ्यासायचा आणि रिवॉर्ड मिळवायचा, शंभर पॉईंट आणि दोन डायमंड आहे, जर ओके दाबलं. त्यानंतर व्ह्यू आहे, मराठी विषयाचे दोन पाठ अभ्यासा आणि म्हणजे आपण हे जेव्हा इथला आपला अभ्यास वाचन शिकूया किंवा पूर्ण अभ्यासक्रम आहे यातलं पूर्ण करू तेव्हाच त्या गेममध्ये आपल्याला ते ओपन होणार आहे. त्यानंतर प्रोग्रेस आहे. आपण जे काय अभ्यास केला असेल त्या ठिकाणी आपण टच करून आपण आपलं ते विषय आणि त्याच्यावर टच करून बघू शकतो की आपण किती आपला अभ्यास पूर्ण केला आहे, आपल्या विषयाची प्रगती कशी आहे, दैनंदिन अभ्यासाची वेळ आपली कधी आपण कुठली निवडली होती, काय असेल त्या ठिकाणी दिवस येणारे आणि मिनिट किती वेळ अभ्यास केला. त्यानंतर आव्हान आव्हान आहे, आपण काहीच केलं नसेल तर काहीच येणार नाही. मिळवलेले गुण असतील, आपण जे चॅलेंज स्वीकारले असतील. आत्ता आपण जे सुरुवातीला वरचा इंटरफेस पाहिला होता, चॅलेंजेस, रील्स, माइलस्टोन्स आणि चॅप्टर. जेव्हा हा अभ्यास आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत तेव्हाच आपल्याला आपली प्रगतीसुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी वरचं आहे मेसेजेसमध्ये बघूया.
की त्या त्या दिवसाचं आपलं काय होणार आहे, आपण काय केले ते सगळं आपल्याला या ठिकाणी बघायला भेटणार आहे. बघा, मग या ठिकाणी कोडं पण आहे, आजच्या दिवसाचं महत्त्व पण आहे, भारतीय सॉरी भारत तंत्रज्ञान दिन आहे, V school app rating आहे या ठिकाणी, आजचे कोडे आहेत, जलसंधारण दिन असेल, संपूर्ण जनरल नॉलेजची आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते. सुट्ट्यांमध्ये मुलं मोबाईल बघून गेम खेळत असतील तर त्यांना जर हे जर आपण दिलं आणि त्याला ह्याच्यामध्ये हे कर म्हटलं तर काही काही कोडी पण याच्यामध्ये विचारलेली आहेत, त्यांचासुद्धा आपण मुलांना म्हणजे खेळातून अभ्यास त्यांचा घेऊ शकतो. आणि लाईव्ह विद्यार्थी, जर तो विद्यार्थी काम करत असेल तर लाईव्ह यामध्ये हे विद्यार्थी आहे की जे सध्या आता सध्या अभ्यास करत आहेत, त्याच्यामुळे त्यांची नावं या ठिकाणी आलेली आहेत. आता सध्या सोळा विद्यार्थी आहेत लाईव्ह हा अभ्यासक्रम त्यांचा ह्याच्यावरती चालू आहे. तर म्हणजे आपण मुलांचा चांगल्या पद्धतीने सुट्टीमध्ये या ॲपद्वारे त्यांचा अभ्यास घेऊ शकतो. पालकांनी निश्चितच आपल्या पाल्यांकडून या ॲपद्वारे जर अभ्यासक्रम करून घेतला त्यांना खूप चांगल्या पद्धतीने याची मदत होऊ शकते. या ठिकाणी बघा, एकच मिनटं, इथं जे बॅच दाखवले त्याच्यावरती आपण जर टच केलं या ठिकाणी विद्यार्थ्यांची नावं आलेली की जे टॉपर त्यांनी पाचवी ते अकरावीपर्यंत काय त्यांनी काम या ठिकाणी या ॲपवरती जे जे त्यांनी सोडवले त्यानुसार त्यांना त्यांची एक यादी तयार केलेली आहे आणि ती यादी या ठिकाणी आलेली आहे. टॉपर विद्यार्थी खेळातून जसं आपण लुडो वगैरे खेळतो त्या खेळामध्ये जशी किंवा कँडी क्रश आहे त्याच्यामध्ये अशी दर आठवड्याची यादी येत असते, त्या पद्धतीने याच्यामध्ये विद्यार्थ्यांचे सुद्धा मग विद्यार्थ्यांना जर आपण असं दाखवलं की बघा तुम्ही हे याच्यानुसार केलं तर तुम्ही या ठिकाणी तुमचंसुद्धा अशा पद्धतीने नाव असणार आहे की एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, जेवढे तुम्ही खेळणार तुम्हाला पॉईंट मिळणार आहे. म्हणजे आपण जे काम केलं असेल, शं आता इथं पॉईंट आहे, शंभर पॉईंट मिळाले आणि आठ डायमंड मिळाले दिवस पहिला हे झाला असेल तर आपण बॅक यायचं आहे. तर अशा पद्धतीने या ॲपचा चांगला आपल्याला उपयोग होणार आहे. त्यानंतर आता मी आजच्या दिवसाचे महत्त्व आहे त्याला टच केलं होतं पहा.
राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन या दिवसाचा आजचा उपक्रम याची काय माहिती पण त्याला टच करून पाहूया. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती आपल्याला या वाचायला पाहायला मिळेल. अकरा मे हा दिवस भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानास्पद दिवस आहे. हा दिवस आपण दरवर्षी त भारत तंत्रज्ञान दिन म्हणून साजरा करतो की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या दिवशी भारताने पोखरण हे राजस्थानातील वाळवंटी भागात तीन अणुचाचण्या घेऊन हे पार पाडलं होतं. त्यानुसार अशा पद्धतीने या दिवसाचं महत्त्व आपल्याला वाचायला पाहायला मिळेल आणि नवीन माहिती विद्यार्थ्यांना. तर या ॲपचा आपण चांगल्या पद्धतीने आपल्या पाल्यासाठी खूप चांगला वापर करून घेऊ शकतो. ठीक आहे, धन्यवाद. तर हे वरचे जे आपण आता पाहिले सगळे चॅलेंजेस, माइलस्टोन्स, प्रोग्रेस, लाईव्ह विद्यार्थी मेसेजेस आणि वरती बॅच आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी त्या त्या दिवसाचं जे जे काम केलं असेल त्या ठिकाणी त्याला ते पॉईंट पण मिळणार आहेत आणि त्याची टॉपरची यादी पण तयार होणार आहेत. तर पालकांनी निश्चितच आपल्या पाल्यासाठी याचा चांगला उपयोग करून घ्यावा. धन्यवाद.